आणि राज्यातल्या दोन जिल्ह्यांमध्ये सध्या पूरपरिस्थिती गंभीर बनते. एकीकडे कोल्हापुरातली पूरपरिस्थिती गंभीर बनत चाललेली आहे, दुसरीकडे सांगलीत सुद्धा कृष्णेची पातळी ही इशारा पातळीच्या वर पोहोचलेली आहे. तर कोल्हापुरात सध्या NDRF ची दुसरी टीमही दाखल झालेली होती आणि याच ठिकाणी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीमच्या वतीनं ज्या ज्या गावांचा संपर्क तुटलेला आहे त्या त्या ठिकाणी आता बोटीद्वारे लोकांना सोडलं जात आहे. बालिंगा पुलाची ही दृश्य आपण पाहतोय. महापूर सदृश परिस्थिती इथे आहे आणि याचाच आढावा बालिंगा पुलावरून घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
उभा आहे बालिंगा पुलावर आपण बघू शकतो की या ठिकाणी जे पलीकडच्या गावातली लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी जायचं आहे. या बोटीत जर आपण पाहिलं तर लहान बाळ देखील आहे, तिची आई त्याला पलीकडच्या गावात घेऊन जाते कारण त्या ठिकाणी त्यांचं गाव आहे. एकूणच आपण पाहिलं की Kolhapur जिल्ह्यात पूर परिस्थिती सदृश्य परिस्थिती आहे. पूर आलाय असं आपल्याला म्हणता येईल, कारण आपण पाहतोय की Kolhapur जिल्ह्याला जोडणाऱ्या अनेक रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. त्यामुळं एक प्रकारची आपत्तीच म्हणता येईल. महापूर पर सदृश्य परिस्थिती आहे, कारण आपण पाहतोय की Kolhapur ला जोडणारा गगनबावडा मार्ग आहे, त्या मार्गावर जवळपास सहा ते सात फूट पाणी आहे. त्यामुळं या मार्गावर जाता येत नाही, वाहतूक पूर्णपणे बंद आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की ही महिला जी आहे ते ही बोट घेऊन पलीकडे जाते. Kolhapur आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या मार्फत आपण पाहतोय की लोकांना पलीकडच्या गावामध्ये सोडलं जातंय, कारण एकूणच आपण पाहतोय की Kolhapur रत्नागिरी असेल, Kolhapur गगनबावडा असेल, या सर्वच मार्गावर हे पाणी आलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की केडीआरएफ म्हणजे Kolhapur जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जी टीम आहे ती इकडे लोकांना सोडण्याची व्यवस्था करते, कारण पलीकडच्या एका गावातलं जे एक व्यक्ती आहे त्याचा मृत्यू झालेला होता, त्याला देखील पलीकडे त्याचा मृत्यूदेह नेण्यात आलेला आहे, पण त्याचे नातेवाईक जे आहेत अनेक जण त्यांना देखील त्या ठिकाणी सोडलं जात आहे. त्यामुळे मृत्यूचा प्रताप नाईक, zee 24 तास, बालिंगा पूल, Kolhapur.
Zee चोवीस तास.